दुसरी जी गोष्ट आहे ती आपण अर्पण करतो म्हणजे मेणबत्ती अर्पण करतो. आता मेणबत्ती का अर्पण करतो? तर बुद्ध म्हणतात की जशी मेणबत्ती आपण अंधारामध्ये लावली तर मेणबत्ती ही अंधार नष्ट करते आणि त्या अंधारामध्ये उजेडाची प्रतिष्ठापना करते. मग ह्या मेणबत्तीप्रमाणेच माझ्या मनामध्ये जो काही अज्ञान अंधकार आहे, माझ्या मनामध्ये जो काही अंधार आहे, कसला अंधार आहे? अंधश्रद्धेचा अंधार आहे, द्वेषाचा अंधार आहे, हा करुणेचा अभाव आहे, बरोबर? अंधश्रद्धा अनेक गोष्टी आपल्या डोक्यामध्ये आहेत. तर या सगळ्या अंधश्रद्धा, खुळ्या समजुती, चालीरीती ज्या माणसाला दुःखाकडे घेऊन जाणाऱ्या आहेत त्या नष्ट व्हाव्यात. आपल्या माझ्या मनातल्या ह्या अंधश्रद्धा नष्ट व्हाव्यात आणि माझ्या मनामध्ये प्रज्ञेचा विकास व्हावा, शहाणपण आपल्या मनामध्ये निर्माण व्हावं. जशी मेणबत्ती अंधाराचा नाश करते तसंच माझ्या मनात जो काही अज्ञान अंधकार आहे तो नष्ट व्हावा आणि त्याच्यामध्ये भगवंतांच्या सारखं बनण्यासाठी प्रज्ञेचा विकास व्हावा, माझं माझ्या मनामध्ये शहाणपण निर्माण व्हावं. शहाणपण असं ज्याला म्हणतात की जे इतरांना मदत करतं, इतरांच्या हितासुखाचा विचार करतं, इतरांना सन्मार्ग सन्मार्गावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतं, हे शहाणपण माझ्या मनामध्ये यावं अशा पद्धतीची भावना ही मेणबत्ती अर्पण करण्यामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे म्हणजे उदबत्ती. उदबत्ती ही काय आहे तर एक सुगंधाचं प्रतीक आहे. उदबत्ती लावली की सगळीकडे सुगंध दरवळतो आणि आपलं मन प्रसन्न होतं, नाही का? मग सुगंध आपण आपल्या आदर्शांना का अर्पण करतो? तर भगवंत म्हणतात की सुगंध हे शिलाचं प्रतीक आहे, शिलाचरणाचं प्रतीक आहे. आता शिलाचरण म्हणजे काय? तर जे आपण पंचशील घेतो ना, मी असं करणार नाही, मी चांगलं वागेन, मी असं करणार नाही, मी चांगलं वागेन, हे जे पाच शिला आहेत ह्या शिलाचं आचरण करणं म्हणजे शिलाचरण करणं असा त्याचा अर्थ आहे. आणि मग बुद्ध म्हणतात की उदबत्तीचा सुगंध जसा सगळीकडे पसरतो तसा सुगंध शिलाचारा शिलाचरणाचा शिलाचरण करणाऱ्या माणसाचा सुगंध जगभर पसरतो असं म्हणतात. आता तो सुगंध कसा पसरतो? तर शिलाचरणी जी माणसं आहेत तर ती लोकांना हवी हवीशी वाटतात. खरं बोलणारा माणूस कुणाला आवडत नाही, बरोबर आहे का? खोटं बोलणारा माणूस आवडतो? नाही. दारू पिणारा माणूस आवडतो का? नाही. चांगला माणूस आवडतो, बरोबर आहे. व्याभिचार करणारा माणूस आपल्याला आवडतो का? नाही आवडत. तर चांगल्या प्रकारचं संतुष्टीचं जीवन जगणारा माणूस आपल्याला आवडतो. खोटं बोलणारा माणूस आवडतो का? नाही आवडत. तर खरं बोलणारा माणूस आपल्याला आवडतो. आणि दारुड्या वगैरे असली माणसं आपल्याला नाहीत आवडत, नाही का? मादक पदार्थांचं सेवन करणारे. मग यामुळं भगवंत म्हणतात की मनुष्य दुःखाकडे जातो आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख भोगतो. मग या गोष्टींपासून जर तुम्ही जर अलिप्त राहिला तर बुद्ध म्हणतात की मनुष्य आयुष्य सुखाचं आणि समाधानाचं आयुष्य जगू शकतो. आणि म्हणून शिलाचरणी जी माणसं आहेत त्यांचा सुगंध म्हणजे त्यांची कीर्ती जी आहे ती सर्वदूर पसरते, नाही का? की हा माणूस फार छान आहे, हा चांगला बोलतो, चांगला वागतो, इतरांना मदत करतो, इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, नाही का? तर अशी माणसं जी आहेत तर त्यांची कीर्ती जगभर पसरते बुद्ध म्हणतात. आणि म्हणून हे शिलाचरणाचं प्रतीक आहे. मलाही शिलाचरणी बनायचं आहे. भगवंतांना अर्पण करत असतानाही आपल्या मनामध्ये भावना असते की मलाही शिलाचरणी बनायचं आहे, मलाही चांगला माणूस बनायचा आहे, मला वाईट माणूस बनायचं नाही. आणि म्हणून हे भगवंत, ही मी शिलाचरणाचं प्रतीक असलेली उदबत्ती तुम्हाला अर्पण करत आहे आणि मलाही शिलाचरणी बनायचं आहे, म्हणून मी तसा प्रयत्न करीन. हा उद्देश असलेली उदबत्ती आपण आपल्या आदर्शांना अर्पण करत असतो. तर ही बंधू आणि भगिनींनो, ही तीन प्रतीकं सोडली तर पूजेमध्ये आपण दुसऱ्या काही गोष्टी अर्पण करत नाही, बरोबर आहे? आपल्याकडे पाहतो आपण की काही पूजेमध्ये फळं ठेवली जातात, पिंपळाची पानं ठेवली जातात, काय काय केलं जातं. तर या ज्या काही समजुती पारंपरिक धर्मातनं आलेल्या आहेत. पारंपरिक धर्मामध्ये आपण नैवेद्य ठेवत होतो, नाही का, काय काय करत होतो. मग आता नैवेद्य नाही ठेवायचं तर काय ठेवायचं, तर फळं ठेवायची. काही इतर देशातली जी काही बौद्ध बांधव आहेत, चीन असेल, जे तायवान असेल, जपान असेल, तर ते आपल्या आदर्शांप्रती जी श्रद्धा आहे ती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक वस्तू भगवंतांना अर्पण करतात. आपण बघतो की हिंदू धर्मामध्ये साई मंदिरामध्ये सोन्याचा मुकुट, चांदीचा मुकुट, सोनं अर्पण करतात, काय काय अर्पण करतात. ही त्यांची श्रद्धा आहे. पण ही श्रद्धा आहे का? नाही, ती अंधश्रद्धा आहे. ती त्यांना मिळतं का? नाही. पण आपल्या बुद्ध धर्मामध्ये जे आपण आपल्या आदर्शांना अर्पण करतो तर ते करत असताना आपला दृष्टिकोन जो आहे तो स्पष्ट असतो, अंधश्रद्धा नसते. आपण काय भगवान बुद्धांना मानत मागत नाही किंवा मला हे मिळावं म्हणून, तर आपण त्या आदर्शांची पूजा करत असतो. तर या गोष्टी ज्या पूजेच्या आहेत तर त्या आपण आपल्या धर्मानुसार करत असतो किंवा आपल्या धर्मानुसार आपण हे करत असतो. मग आता हे पूजा करत असताना आपल्याला काय फायदा होतो? तर आपली पहिली गोष्ट जी आहे त्याची जी फायदा आहे तर ते फायदे पाच प्रकारचे होतात.
पहिला फायदा जो होतो ना पूजा करण्यामुळं, धम्माचरण करण्यामुळं, तर म्हणजे पहिली गोष्ट होते की झोप शांत लागते. मनुष्य जो आहे तो इतका अस्थिर आहे की त्याला झोप नाही, गोळ्या खाव्या लागतात झोपेच्या, अशी अवस्था आहे. पण बुद्ध म्हणतात की शिलाचरणी माणूस, पूजा करणारा माणूस हा शांत झोपतो. दुसरी गोष्ट आहे फायदा म्हणजे की मनुष्य इतरांना मदत करू लागतो पूजेमुळं, त्याचा भावनिक विकास होतो. बरोबर आहे, तो इतरांना मदत करतो, इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो आणि त्या ठिकाणी या मनामध्ये श्रद्धे श्रद्धा निर्माण झाल्यामुळं, मनाचा भावनिक विकास झाल्यामुळं मैत्री असेल, महाकरुणा असेल, महामुदिता असेल, या बुद्ध गुणांचं तो आचरण करतो. आणि शेवटी महत्त्वाचा जो फायदा आहे तर बुद्ध म्हणतात अशा शिलाचरणी माणसाला, पूजा करणाऱ्या माणसाला, ध्यान करणाऱ्या माणसाला शांत मरण येतं, सुखाचं मरण येतं, हातपाय फोडावे लागत नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या यातना शरीराला द्याव्या लागत नाही. अशा पद्धतीचं जीवन जे आहे तर या पूजेमुळे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणून या पूजेच्या माध्यमातून आपला विकास सुद्धा होत असतो. आपला विकास कसला होतो? भावनिक विकास होतो. आपल्या मनामध्ये आदर्शांप्रती श्रद्धा निर्माण होते पूजेमुळं आणि आपण बुद्धत्वाच्या मार्गावर चालू लागतो. भगवान बुद्धाच्या जो सांगून दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गावरून आपण चालतो आणि सुखाचं समाधानाचं आयुष्य आपण जगण्याचा प्रयत्न करत असतो. तर बंधू आणि भगिनींनो, भगवंताचा हा जो मार्ग आहे हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे. आपल्याला आहे तशाच परिस्थितीमध्ये राहायला बुद्ध धम्म शिकवत नाही, परिवर्तन सांगतो बुद्ध धम्म, सुखाकडे घेऊन जातो दुःखमुक्तीसाठी, परंतु यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. जे प्रयत्न आपण गेली अडीच अडुसष्ट वर्ष करतोय का, हा एक महत्त्वाचा भाग आहे. जर आपण केले नसेल प्रयत्न तर ही संधी आहे आपल्याला भगवान बुद्धाची पूजा करण्याची संधी आहे, बाबासाहेबांच्या विचारांची पूजा करण्याची संधी आहे, त्या विचारांप्रमाणे आपलं आयुष्य घडवण्याची संधी आहे. कारण आपल्याला माहीत नाही आत्ता घेतलेला श्वास काही वेळानं आपण घेऊ का नाही. इतकं बुद्ध म्हणतात की जीवन अनित्य आहे. मग एवढं जर अनित्य जीवन आहे तर आपण या भगवंतांना का स्वीकारत नाही? त्यांचा मार्ग आपण अजून का स्वीकारलेला नाही? दुःखमुक्तीच्या दृश दिशेनं आपण का वाटचाल करत नाही? तर असे अनेक प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला सोडवावे लागणार आहेत. आणि म्हणून म्हणून आम्ही या माध्यमातून ही जी काही शिकवण आहे भगवंतांची ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. बुद्ध तत्वज्ञान जे आहे ते लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग आहे की या करंदी गावामध्ये आम्ही येऊन आपल्याला ही जी काही भगवंतांची प्राथमिक शिकवण आहे, जी पूजा म्हणजे काय, पूजा आपण का करतो, कशासाठी करतो, पूजेचे फायदे काय आहेत, आपल्या व्यक्ती विकासासाठी, आपल्या भावनिक विकासासाठी, आपल्या मनामध्ये आदर्शांप्रती श्रद्धा निर्माण होण्यासाठी पूजा किती महत्त्वाची आहे, पूजा झाल्यानंतर ध्यान किती महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्यानं शिकल्या पाहिजेत. त्या पद्धतीनं जर केलं तर आपला नक्कीच विकास होणार आहे, आपला फायदा होणार आहे. ही आशा ही भगवंतांनी खात्री दिलेली आहे आणि ही भगवंतांनी दिलेली खात्री बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे की तुम्ही जर या मार्गावर चालाल तर आपलं आयुष्य सुखाचं होणार आहे, आपलं आयुष्य दुःखमुक्त होणार आहे आणि आपण चांगलं जीवन जगणार आहात. तर बंधू आणि भगिनींनो, या प्रसंगी फार काही बोलणार नाहीये. पूजा आपण का करतो, पूजेमध्ये आपण कशा पद्धतीनं करतो या गोष्टी मी आपल्या समोर मांडलेल्या आहेत. आपल्याला जर याबद्दल काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. अनावधानानं माझ्याकडनं आपल्याला सांगत असताना काही समजा चुकीचं आपल्याला वाटलं असेल तर ते माझं अज्ञान समजा, पण जर आपल्याला आवडलं असेल तर ते हे सगळं तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण मला गेली काही मिनिटं ऐकलं त्याबद्दल मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. आपल्यामध्ये असलेली जी श्रद्धा आहे बुद्ध बाबासाहेबांप्रतीची ती विकसित व्हावी आणि या श्रद्धा आपल्या मनामध्ये विकसित होऊनच आपला विकास व्हावा अशा पद्धतीनं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करतो. तुमच्या मनामध्ये असलेल्या आंतरिक भावनेला मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि या ठिकाणी माझे हे लांबलेले विचार थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू साधू.
आता भाऊ तुम्ही काय बोलणार नाही, तुम्ही आभार माना. बरं बोलता का तुम्ही? कारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महा तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन करून या ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांनी तथागत गौतम बुद्धांनी जो धम्ममार्ग जो धम्ममार्ग सांगितला ते आषाढी पौर्णिमा आणि कार्तिक पौर्णिमा हा वर्षावासाचा कार्यक्रम आपण हे सर्व संयोजकांनी, तसे आमचे मार्गदर्शक पोपटभाऊ आहेत, सुरेश बापू आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत आणि मुंबई संघाचे आमचे सेक्रेटरी, ही सर्वच मंडळीची याच ठिकाणी सर्वांना मदत होत असते. आमच्या आनंदजी धम्ममित्र ते असतात.
या मार्गातनं या करंदी गावामध्ये संपूर्ण बुद्धविहार जसं नसेल तसं इथं बुद्धविहार आहे. आमचे धम्ममित्र मिलिंद कांबळे यांच्या हस्ते दोन प्रोग्राम झाले, पण पर्व सांगायचं पहिलं, पर्व सांगतो पहिलं. भारतीय बौद्ध महासभेचा मी आता संचालक आहे. त्या संचालक असताना पहिलं पर्व मी या वेळेला घेतलं. आता हे बघा, रुपयाच्या दोन बाजू आहेत, त्रिलोक्य बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासभा. धम्म काय वेगळा सांगतोय का? काही नाही. आणि अतिशय सुंदर मार्गदर्शन केल्याबद्दल आणि खरोखर ते आमचे भारतीय बौद्ध महासभेतले जितके मार्गदर्शक आहेत तेवढे मार्गदर्शक या त्रिलोक्य महासंघामध्ये उपलब्ध आहेत. आणि खरोखर मला ऐकलं, मी ऐकलं, खरं ऐकलं. आता पूजा का म्हणा का धम्म नुसता किंवा बाबासाहेब नुसतं जयंतीपुरतं किंवा लग्नकार्यापुरतं किंवा मैतापुरतं असं नसावं, तर प्रत्येकानं धम्म जपला पाहिजे याची मार्गदर्शका हे आपले मिलिंद सर, धम्ममित्र माझे मिलिंद सर, मी त्यांना भाव मानतो. अतिशय सुंदर मार्गदर्शन केले, त्याबद्दल सातारा जिल्ह्याच्या टीमचं, त्रिलोक्य बौद्ध महासभेच्या त्रिलोक्य बौद्ध महासभेच्या टीमचं या करंदी बौद्ध विकास सेवा संघ आणि करंदी बौद्ध विकास संघ मुंबई आणि आमचे रमाई माता महिला मंडळ यांच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यासाठीच मी उभा आहे. जय भीम, जय बुद्ध.
जय.
बाळासाहेब करा समोर समारोहाला.
बोल. समारोप करा आता. अध्यक्ष बोलणार असतील तर बाबा आणि कोण महिला चालतंय.
भाव नाही बोलणार तर म्हणतोय मी बोलतो.
हां.
तुम्ही बोलताय का दोन? त्रिरत्न बौद्ध महासंघ सातारा आयोजित आषाढ पौर्णिमा अर्थात ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिन ते अश्विन पौर्णिमा वर्षावास कार्यक्रमाच्या अंतर्गत सात भीम युगाची हा प्रोग्राम आपल्या इथं त्यांनी आपल्या समेत घेतलेला आहे. मला वाटतं या आपले सरा धम्मचारी यांनी जे प्रवचन दिलं तर हे प्रवचन आपल्या आपल्याला बौद्ध धर्माचं काय ज्ञान देतं, तर आपल्याला काय आपल्या श आयुष्यामध्ये कुठलं आपल्या ध धम्माचं कुठलं आपल्याला आचरण करायचं आहे, कुठलं आपल्याला त्यांचं ज्ञान प्राप्त झालं आहे, निश्चित आपल्या लोकांच्या लक्षात आलं असेल. आणि ह्याच्यासाठीच आपण हा वर्षावास किंवा असे जे धम्माचे जे कार्यक्रम आहेत ते जे करायचे असतात, त्याचं कारणच आहे की आपल्याला धम्माचं आत्तापर्यंतचं ज्ञान जे आहे ते ज्ञान आपल्याला पाहिजे तसं कधी हे भेटलेलं नाही. त्याचं कारण आहे की आपण धम्माचं कुठलंच समजा आता जसं कार्य आहे, वर्षावास असेल किंवा कुठलाही एखादा धार्मिक कुठला ज जयंती असेल किंवा काही असं करण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच त्याच्यातून आपल्याला जे धम्माचं ज्ञान असायला पाहिजे ते यायला पाहिजे आणि ते आपल्या आचरणात आलं पाहिजे, तरच आपल्याला म्हणजे जे चांगला चांगला व्यक्ती आणि आदर्श व्यक्ती जसं सरांनी सांगितलं तसा होऊ शकतो आणि धम्मामुळं आपली प्रगती आपण स्वतःला जाणू शकतो आणि प्रगती होऊ शकते, हे त्यांनी जे चांगल्या प्रकारे आपल्याला संबोधन केलं आणि त्याबद्दल मी आपल्या वतीने सर्व सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि मला वाटतं आपण आजचा कार्यक्रम म्हणजे हा प्रवचनाचा आपण समाप्त करत आहोत. त्याच्या अगोदर आपले जी टीम आलेले आहे भार ही त्रिरत्न
जिल्हा संघ त्रिरत्न बौद्ध
त्रिरत्न महासंघ सातारा ही टीम आपल्याला नेहमीच आपल्या आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथं ये येण्यामध्ये फार मोठा त्यांचा वाटा असतो आणि नेहमीच आपलं गाव समजून आपली माणसं समजून इथं ते येत असतात.
हम्म.
या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपण त्यांचं जे मार्गदर्शन आहे ते सुद्धा त्यांनी जे दिलेलं आहे ते आपण घेतलं ते निश्चित चांगलं आहे. तर मला आता मी त्यांचं आपल्या भारतीय बौद्ध बौद्ध सेवा संघ करंदी तसेच तरुण मित्रमंडळ आपले करंदी यांच्यामार्फत, त्याच्यानंतर महिला मंडळ हे विशेषतः महिला मंडळ आमचं नेहमीच पुढं असतं आणि आमच्याही पुढं त्यांचं म्हणणं असतं की आपल्या धम्माचं हे ज्ञान भेटावं आणि त्याचा प आम्ही थोडासा विचार करून असं आपलं जे तरलक्यांचं सहाय्य घेऊन हा कार्यक्रम आपण करत असतो, कार्यक्रम करत असतो आणि त्याचा फायदा निश्चितच होतो त्यांना. तर मी आजचं जे प्रवचन आपलं केलं धम्मचारी धम्ममित्र हां सॉरी धम्ममित्र, तर यांचं स्वागत आता आजचे अध्यक्ष आमचे पोपट गंगावणे हे त्यांना फुल पुष्पगुच्छ देऊन करतील, त्यांचा त्यांनी स्वीकार करा.
धम्ममित्र मिलिंद मिलिंद कांबळे.
धन्यवाद.
साधू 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 साधू.
हा, इकडे इकडे बघा बाबा.
फोटो प्रतिमा आले पाहिजे.
हं.
गंगावणे साहेब इकडे बघा. हं.
जय
ओके.
तसंच धम्ममित्र विश्वास सावंत यांचं
नाही नाही, किरण किरण सर आले.
किरण सर का? बरं बरं, अच्छा अच्छा, किरण सर, किरण सरांचं
विश्वास सावंत चासपडला गेलेत.
इथं
अच्छा
ते देवकांत नाही आहेत, बाकीचे आहेत. किरण सर, विजय भंडारे.
हां अच्छा, तर किरण सर किरण सरांचं आता बरं, किरण सरांचं स्वागत आपले
गायकवाड बापू,
गायकवाड आमचे इथले पाहुणे आता नुकत्याच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ते करतील आणि त्यांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर इथं आलेले धम्मचारी अनिरुद्ध गायकवाड,
हम्म.
धम्ममित्र अनिरुद्ध गायकवाड गायकवाड सर.
धम्ममित्र सॉरी धम्ममित्र अनिरुद्ध गायकवाड यांचं स्वागत
उठकी प्रकाश उठ. ए तू उठ.
सुरेश गणपत गंगावणे करतील.
हा ते
हो,
धम्ममित्र विजय भंडारे, मुख्याध्यापक.
विजय भंडारे का? ओके,
नाही त्याच्यात ना मी सांगितलं नाही.
नाही का?
असं फोटो काढताना असं असं करायचं, फोटो व्हिडिओ शूटिंग चालू राहू द्या, व्हिडिओ बी आणि फोटो बी.
धम्ममित्र धम्ममित्र विजय भंडारे यांचं स्वागत
महेंद्र
तुम्हीच करा.
हं?
महेंद्र
नाही, हे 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 आहेत की
नाही नाही ठीक आहे. यांचं स्वागत मी स्वतः
आहे.
नाही,
त्यांचं स्वागत करतो, तरी त्यांनी स्वीकार करावा. झालं?
मंडळाच्या अध्यक्षांचं घ्या मग.
हो. त्याचप्रमाणे आजचे अध्यक्ष आमचे पोपट गंगावणे हे यांनी हे प्रथम हे अध्यक्ष आपलं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून मी त्यांचं स्वागत आपले प्रकाश गंगावणे, प्रकाश गंगावणे तू तू
जा उठ की. मी
तुम्ही तुम्ही या, प्रकाश तुमचं नाव आहे ना, या.
प्रकाश गंगावणे
दोघांचे नाव आहे.
दोघांचं बी नाव आहे. बरं, दोघं बी जावा जावा, हे जावा तुम्ही.
तर ते तर त्यांचं टाळ्यांचे स्वागत स्वागत करायचं मला.
अध्यक्षांनी जरा भाषण शिकायला शिका.
काय शिकतील शिक.
जय भीम.
काय शिका.
भाषण नकोय, दोन दोन गोष्टी नकोय बोलायला.
हा, तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे वाठारकर पाहुणे, तर त्यांनी ॲक्च्युली त्यांना सांगितलं तेव्हा ते त्यांनी सांगितलं मी आहेच आणि मला पण हे ऐकायचं आहे, इथं तुम्ही बरेच वेळेला आले होते हे लोक, तर ते उपस्थित मुद्दाम राहिले. तर त्यांचंही मी त्या हे स्वागत करण्यासाठी
तुमच्याच हस्तेच करा,
गुलाब पुष्प, गुलाब पुष्प देऊन.
हां बरं त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो, तर त्यांनी स्वीकार करावा.
तुमच्याच हस्ते करा.
त्यांचं नाव सांगा बाबांचं.
बाळासाहेब सेक्रेटरी संघाची.
हां,
बाळासाहेब गंगावणे.
बाळासाहेब गंगावणे, सेक्रेटरी, बौद्ध सेवा संघ करंदी ग्रामीण आणि मुंबई. हे करतायत गायकवाड साहेबांचं. ओके, आभार. गुलाब.
महिलांचा काय एक
हो, महिला
महिला मंडळाचे अध्यक्ष प्रतिनिधी,
हा कोणाचा बी घ्या.
एक प्रतिनिधी, एक एकाचं नाव सांगा.
अध्यक्ष इथं इथं महिला मंडळ आमच्यामध्ये ॲक्च्युली निर्मिती अजून झालेली नाही आहे, पण त्या त्या पद्धतीनं काम करतात.
आहे
तर मी इथं उपस्थित असणारे आपल्या शकुंतला हां शकुंतला गंगावणे
ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक.
हा
यांचं स्वागत
ताराबाई माते ते अध्यक्ष.
दुसरं ह्यांचंच नाव घ्या, दुसरं यांचं असतंय. हां, महिलांचं महिलांनी करा.
हा दुसऱ्या
ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ महिला नागरिक.
नाव सांगा मावशी तुमचं.
रेखा, हा
हा.
रेखा गंगावणे.
रेखा आमची, त्याच्या त्यांचं स्वागत
मोरे मोरे मोरे
मोरे, रेखा मोरे स्वागत करते.
हे त्रिलोकीचे आहेत सदस्य आमचे भारत धर्माची आमची मंडळी.
या. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेल्या अभय बोधी यांच्या पत्नी
नाव सांगा तुमचं.
नानाची नानाची सुजाता.
सुजाता यांचं
सुजाता आनंद गंगावणे.
असं असं सुजाता आनंद गंगावणे यांचं आपलं स्वागत
सो आभार, आभार मानतायत.
हे करेल
नाव सांगा.
माया.
माया
माया.
गंगा.
माया प्रकाश गंगावणे करतील. आणि हे हे नेहमी बाबा एकत्र असणारे आणि त्यांचा संपर्क असणारी माणसं आणि या कार्यक्रमात नेहमी हजर असणारे धम्मच.
धम्म चालवणारी माणसं.
तर आणि
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ओके, काढ.
त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले आमची पुतणी
आरती.
आरती आरती.
आरती हिचं पण आम्ही स्वागत स्वागत हे
भोसले भोसले ना
सुज सुजाता गंगावणे करतील.
आरती भोसले.
सुजाता हा सुजाता गंगावणे करतील.
जा का ते उठ.
हं, द्या त्यांना गुलाब पुष्प. हं. हं. ओके.
हा. घेतलं नाही वाईट भेट.
झालं झालं. तरुण मंडळाचे तरुण मंडळाचे तरुण मंडळाचे कार्यकर्ते
राहिलेले आमचे तरुण मंडळाचे, हा तरुण मंडळाचे आमचे कार्यकर्ते, हा
कार्यकर्ते ह्यांच्या हस्ते घ्या, द्या त्यांना गुलाब पुष्प देऊन आभार मानतील.
आदिनाथ यांचं स्वागत,
आ- आभार आभार
आभार प्रकाश गंगावणे करतील आणि
जयंती कमिटीचे खजिनदार.
जयंती कमिटीचे खजिनदार यांच्या हस्ते गुलाब पुष्पा देऊन आभार मानतील.
यांच्या हस्ते ते करतील अशी मी त्यांना विनंती. सगळ्यांनी टाळ्या.
काय वाजवा. ओके.
त्यानंतर या
हम्म. या.
त्यानंतर या कार्यक्रमाचं संयोजन आणि कल्पना खरोखर थोडक्या वेळामध्ये अतिशय सुंदररित्या सर्व समाजाला सांगितल्यानंतर सर्व समाज एका हाकावरती ही थाप भीमाची आणि या भीमाच्या थापावरती हा समाज चालतो या विचाराला आम्ही समर्पित आहे.
साध भीमयुगाचे साध भीमयुगाचे
नाही आता सात भीमी नाही म्हणत मी, हा हा भीमाची हा भीमाची सात भीमाची आणि काय असेल पण वर्षावासाच्या कार्यक्रमाच्या नियोजन अतिशय सुंदर प्रकल्प आमचे संयोजक बौद्ध विकास सेवा संघाचे सेक्रेटरी यांनी कल्पना सुचवली.
हम्म. हाक हाक भीम भीमाची हाक भीमाची सांगित
सकाळी आम्हाला सांगितलं की आपल्याला वर्षावासाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, आपण सातारावाली मंडळी बोलावलेले आहे. आता कसं झालं, लाईटमध्ये जरा प्रॉब्लेम झाला, लोकांना काय असेल तरीसुद्धा त्यांचं ऐका की तरी त्यांचं स्वागत अध्यक्षाच्या वतीनं होत आहे.
नाही आहे, लाईट झाली की उपलब्ध उपलब्ध. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
जय भीम.
धम्मपालन गाथा आता होईल. सर्वांनी हात जोडा आणि नंतर मग अल्पोपहार घ्या, नाश्ता.
सर्वांनी आता शेवटचं सर्व सर्व.
सर्वांनी हात जोडा, खाली बसा. हा हां धम्मपालन गाथा अनिरुद्ध गायकवाड सर हे प्रारंभ करतायत. सुरू.
सब
कुसल सौपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच नतावता धम्मधरो यावता बहुभासति अपंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति नति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमङ्गलं। नति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमङ्गलं। नति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमङ्गलं। नमो बुद्धाय नमो।